आणि मनसे दोघांनी SIR ला समर्थन द्यावं. Special Intensive Review, बरोबर ना? बरोबर आहे ना? या SIR ला समर्थनार्थ भूमिका घ्या. जर मतदार यादी याच्याबद्दल तुम्ही प्रामाणिक असाल तर SIR ला समर्थन द्या, नाही तर काँग्रेस SIR ला तिकडे विरोध आणि इथे वोट चोरी मतचोरी बोलायचं, ही दुतोंडी भूमिका घेऊ नका. नागरिक हे जागरूक आहेत. एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हे सगळं का करतायत, तर निवडणूक यंत्रणा, निवडणूक अधिकारी, निवडणूक मतदार, निवडणूक काम करणारे कर्मचारी हे नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीच्या आधी त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न या लोकांचा आहे, उद्धवजींच्या पक्षाचा, Raj Thackeray यांच्या पक्षाचा आणि मविआचा. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार पांघरुणाखाली ठेवायचे, नावं द्यायची हिंदू आणि दलित आणि मराठी दुबार मतदारांची आणि यंत्रणांवर दबाव टाकायचा, या षडयंत्राने निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न ते करतायत, हा आमचा थेट आरोप आहे. खरं तर विनंती आहे, सर्वच गोष्टी राजकीय बघता कामा नये, कुठेतरी आत्मपरीक्षण करा, तुमचा आलेख काय चाललाय. दोन्ही ठाकरे बंधूंना माझी विनंती आहे, पहिल्यांदा तुम्ही बिहारी आणि बिहारी मतदारांच्या विरोधात भूमिका घेतली, उत्तर भारतीय मतदारांच्या विरोधात आंदोलनाने भूमिका घेतली, बिहारी आणि उत्तर भारतीय कमी पडले तर हिंदी भाषिक म्हणून त्यामध्ये विघटनाची भूमिका घेऊन त्यांच्यावर दबाव टाकण्याचा किंवा भूमिका घेण्याचा प्रयत्न केला, जैन मतदारांच्या विरोधात गेलात, गुजराती मतदारांच्या विरोधात आंदोलन केलं आणि आता मराठी भोईर पाटील हे मराठी, हिंदू आणि दलित केवळ तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी बिहारी मतदारांपासून आता मराठी मतदारांपर्यंत विरोधी भूमिका मांडण्याचं पाप, अशा भूमिका, अशी मांडणी Raj Thackeray तुम्ही, उद्धवजी ठाकरे तुम्ही आणि मविआ तुम्ही करताय. या थराला जाऊ नका, जरूर आमच्या विरोधात राहा, पण विचार वापसी करा. मुद्दामून म्हणतोय, अधोरेखित करतो, विचार वापसी, मूळ विचाराला परत जा.
आणि मग आमचं म्हणणं आहे की हिंदू दुबार अशी मांडणी करून हिंदू मुस्लिम वेगळ्या भूमिकेचं बीज रोवू नका. दुबार सरसकट मांडणी का नाही केलं? तुम्ही तोंड बळून का थांबलात? तुमच्या उदाहरणात ही उत्तरं का नव्हती? याचं उत्तर द्या. असमानता मतदारांमध्ये होईल अशा भूमिका टाळा. केवळ अल्पसंख्याक मतांच्या तुष्टीकरणाची भूमिका Raj Thackeray जी आणि उद्धव ठाकरेजी आणि मविआ का घेत आहे, याचं उत्तर द्या. SIRचं समर्थन करा. निवडणूक यंत्रणा, कर्मचारी, अधिकारी, मतदार यांच्यावर दबाव नको, हीच भूमिका घ्या. आणि अंतिम सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करणं हे आमच्या सर्वांचं काम आहे.